बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. माधवनगर ते अहिल्यानगर रस्त्यावर सकाळच्या सुमारास वृद्धेच्या गळ्यातील पाच ग्रॅम वजनाची सोन्याची माळ हिसकावून चोरट्याने पलायन केले. ही घटना मंगळवारी सकाळी साडेअकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी विनायक दिलीप गायकवाड, राहणार शनिवार पेठ, माधवनगर, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी विनायक गायकवाड याच्या आजी माधवनगर येथील शनिवार पेठ येथून निघाल्या होत्या. त्यावेळी तेथे दुचाकीवरून एक जण आला. त्याने आजींना दुचाकीवरून घरी सोडतो असे सांगितले. त्यामुळे त्या दुचाकीवर बसले असता माधवनगर रस्त्यावरील कोरडे यांच्या दुकानासमोर त्यांना उतरवले. यानंतर बोलण्यात गुंतवून त्यांच्या गळ्यातील सोन्याची माळ हिसकावून तेथून पलायन केले. आजींनी आरडाओरडा केला, परंतु तोपर्यंत चोरटे तेथून पसार झाले होते. पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.